Subscribe.
सोमवती अमावास्या, इच्छा आहे पण व्रत शक्य नाही? पाच मिनिटात शिवमानस पूजा करा, पुण्य मिळवा. आजच्या धकाधकीच्या आणि बिझी शेड्यूलमुळे अनेकांना इच्छा असूनही शिवपूजन करणे शक्य होत नाही. अशावेळेस मानस पूजा हा मार्ग सर्वोत्तम पर्याय ठरतो. जाणून घ्या सविस्तर. अमावास्या तिथी सोमवारी सुरू होत असल्यामुळे या अमावास्येला सोमवती अमावास्या असे म्हटले जाते. सोमवती अमावास्येला महादेव शिवशंकराची उपासना करणे लाभदायक असते, अशी मान्यता आहे. धर्मशास्त्रात सोमवती अमावास्येचे महत्त्व सांगण्यात विशेषत्वाने विशद करण्यात आले आहे. इच्छा असूनही शिवपूजन, व्रताचरण करणे शक्य नसेल तर चिंता करू नका. पाच मिनिटात होणारी शिवमानस पूजा करा. या दिवशी काही जण विशेष व्रत करतात. या दिवशी सुवासिनी महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी विशेष प्रार्थना, व्रत करतात. सोमवती अमावास्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा केली जाते.